हिवाळ्यात शरीराला ऊर्जा देण्यासाठी बनवले जाणारे डिंकाचे लाडू तर पौष्टिक असा हा भारतीय पारंपरिक पदार्थ आहे. नमस्कार, मी सुजाता, सुजाता किचन मेनूमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर रेसिपीला पटकन सुरुवात करूया. डिंकाचे लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी मी पाऊण वाटी 100 ग्रॅम इतका डिंक घेतला आहे. खारका घेतल्यात 1 वाटी बारीक तुकडे करून, सुकामेवा घेतला आहे काजू, बदाम, पिस्ते, बेदाणे, सुकं खोबरं घेतलं आहे किसून 2 वाटी आणि गूळ लागेल, जायफळ, वेलची पूड आणि सुंठ पूड, खसखस 2 चमचे घेतले. आता सुरुवातीला कढईमध्ये 2 चमचे खसखस परतवून घेऊ. तर 2-3 मिनटं परतवून बाजूला काढून घेऊ. खूप जास्त लाल न करता बाजूला काढून घेतले खसखस. आता खोबरं, तर सुकं खोबरं किसून घेतलं या ठिकाणी, तर तेही हलका असं लालसर होईपर्यंत परतवून घेतले. आता त्याच कढईमध्ये 1 चमचाभर तूप घालू आणि खारका घेतलेत, काळ्या खारका घेतलेत या ठिकाणी मी बी काढून बारीक तुकडे करून घेतलेत. तर 1 चमचाभर तुपामध्ये खारकाही 3-4 मिनटं परतवून चांगलं भाजून घेतलेत. आता त्याही बाजूला काढून घेऊ. आता पुन्हा 1 चमचा तूप घालून यामध्ये काजू, बदाम, पिस्ते तर तेही घालून परतवून घेऊ. तर आवडीनुसार आपण सुकामेवा या ठिकाणी घेऊ शकतो किंवा आपल्याला सुकामेवा वापरायचा नसेल तरी चालेल. तर डिंकाचे लाडू बनवताना डिंक महत्त्वाचा. तर आता तूप घातलं या ठिकाणी 4 मोठे चमचे. आता तूप चांगलं गरम करूनच यामध्ये थोडा थोडा डिंक जो आहे तो घालून असा तळून घ्यायचा आहे. तर मस्त असा डिंक फुलला जातो आणि तो त्या डिंक कडक असतो, त्यामुळे तो आतपर्यंत चांगला तळला जाईल याची काळजी घ्यायची. तर थोडं थोडं तूप घालून या ठिकाणी अगदी थोडं थोडं असा डिंक घालून मस्त तो फुलला जाईल इथपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता हलका त्याचा कलरही चेंज होईल इथपर्यंत परतून घ्यायचं आहे तुपामध्ये आणि काढून घ्यायचं आहे बाजूला. तर अगदी थोडे थोडंच घालून थोडं थोडं लागेल तसं तूप घालून या ठिकाणी आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर जवळजवळ अर्धा ते पाऊण वाटी इतकं तूप आपल्याला लागतं. तर आता झालं होतं, हलका कलरही चेंज झाला होता, तर मी बाजूला काढून घेतलं या ठिकाणी. आता या ठिकाणी एक 100 ग्रॅम इतका डिंक घेतला आहे मी. तर आपलं डिंक पाहू शकता मस्त असा फुलला होता आणि आतपर्यंत असा चांगला तळला होता दाबून पाहिल्यानंतर. तर हा डिंक आपण मिक्सरला लावून फिरवून बारीक करून घेऊ शकतो. तर या ठिकाणी मी स्मॅशरने असं दाबून घेतलं आहे, पाहू शकता. तर कचकच असा लागू शकतो आपल्याला लाडूमध्ये, त्यामुळे आपण मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल किंवा आपण आवडत असेल असं तर अगदी जाडसर असा स्मॅशरने बारीक करून घेतला तरी चालेल. तर मी आता परातीमध्ये डिंक काढून घेतला. आता खारकाही जाड्या बरड्याचे मिक्सरला फिरवून घेतल्यात आणि त्याही बाजूला काढून घेतल्यात. सुका मेवा तोही मिक्सरला फिरवून घेतला आणि आता काढून घेतला. आता या तयार मिश्रणामध्ये सुंठ, जायफळ आणि वेलची पूड 1 चमचाभर घालून घेतली. मीठ अगदी चिमूटभर घातले आणि मिश्रण 2 चमचे खसखस आणि भाजलेलं खोबरं. तर खोबरं मस्त चुरलं जात होतं, असं छान भाजलं गेलं आहे. तर खोबरंही घालून घेतलं आहे. तर त्याच वाटीने 2 वाटी खोबरं, तर खोबरं घातलं आणि आता मिश्रण एकत्र करून घेऊ. काजू, बदाम वगैरे आपला सुकामेवा, खोबरं, डिंक सर्व मिश्रण एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता या ठिकाणी. तर आवडीनुसार आपण यामध्ये सुकामेवा वापरू शकतो. तर आता तयार मिश्रण आपण मोजून घेणार आहोत. तर गूळ वापरण्यासाठी आपल्याला या मिश्रणाचा निम्मा गूळ घ्यायचा आहे. यासाठी आता 6 वाटी आपलं मिश्रण भरलं होतं, तर 6 वाटीसाठी आपल्याला 3 वाटी गूळ लागेल. तर वाटी अशी पूर्ण भरून 6 वाट्या झाल्या होत्या. तर त्याच वाटीने 3 वाटी गूळ, बारीक गूळ किसून घेतला आहे. तर गूळही मोजून घेतला 3 वाटी. तर कढईमध्ये 1 चमचाभर तूप घेतलं आहे आणि आता तुपामध्ये बारीक किसलेला गूळ जो आहे तो घालून घेऊ आणि वितळवून घेऊ. तर गुळाचा पाक न करता आपल्याला सैलसर असा गूळ वितळवून घ्यायचा आहे. तर गॅस कमी जास्त करून गूळ असा सैल वितळवून घेतला आहे, पाहू शकता. तर गूळ चांगला वितळला म्हणजे आपल्याला हे मिश्रण गरम गरमच तयार मिश्रणावर घालून घ्यायचं आणि चमच्याने हलवून घ्यायचे. तर सुरुवातीला चमच्याने आणि नंतर हातानेच असं मिश्रण एकत्र मिक्स करून घ्यायचे. तर मिश्रण हाताला सोसवेल असं झालं म्हणजे याचे गरम गरमच मिश्रणाचे लाडू वळून घ्यायचे. तर पाहू शकता या ठिकाणी मस्त असं मिश्रण मिक्स करून घेतलं आहे मी आणि गूळही अगदी बरोबर असा लागला होता आपला. तर त्याचे छोटे मोठे असे आपण आवडीनुसार लाडू बनवून घ्यायचे. तर तयार मिश्रणामध्ये जवळजवळ 27 लाडू बनले गेले होते. तर 1 किलो इतकं हे लाडू बनले जातात. तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी वाटी आणि ग्रॅम दोन्ही साहित्य प्रमाण देते, तर तेथे नक्कीच चेक करा. सोबतच चॅनलवर अजून नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉन दाबा म्हणजे येणारे नवीन नवीन व्हिडिओ त्यांची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर पाहू शकता मस्त असे लाडू बनवून घेतले मी. तर नंतर नंतर मिश्रण असं हे सुकं वाटत होतं, तर दोन्ही हाताने असं दाबून घेतलं म्हणजे मस्त असे दाबून याचे लाडू वळले जात होते. तर आपल्याला वाटत असेल तर लाडू बनत नाही तर शेवटी थोडा गूळ आहे तो वितळून घातला तरी चालेल, पण या ठिकाणी अजिबात गरज भासली नाही. तर तयार आपल्या मिश्रणामध्येच मस्त असे लाडू बनले गेले होते. तर पाहू शकता या ठिकाणी मस्त असे आपले गोल गरगरीत पौष्टिक ऊर्जा देणारे एकूण 27 लाडू तयार मिश्रणात बनले होते. तर या ठिकाणी एक लाडू मी फोडून दाखवते. तर मस्त असे लाडू तुटले जात होते पाहू शकता आणि चवीला इतकेच मस्त असे बनले होते गुळाचे डिंकाचे लाडू. तर पाहू शकता दिसायलाही अगदीच सुंदर असा लाडू दिसतोय. तर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सोबतच लाईक शेअर सुद्धा करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.